नमस्कार बंधू बहिणींनो, तर बघा एक बातमी समोर आलेली आहे की लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी बातमी आहे. तर बघा, पाच लाख लाडक्या बहिणी हे अपात्र, पैसे घेणार का? आदिती तटकरे यांनी काय स्पष्ट केले? तुमचे पैसे वापस घ्यावे लागतील का? याबद्दल माहिती आपण पाहूया. लाडकी बहीण योजनाची अर्जांची पडताळणी सुरू आहे. आतापर्यंत जवळपास पाच लाख महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत, म्हणजे की हे महिला वगळण्यात आलेले आहेत. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना सध्या चर्चेत आहे. लाडकी बहीण योजनेत सध्या अनेक महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहे. नियमात बसत नसतानाही योजनेचा लाभ घेतल्याने हे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. याबाबत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः एक्स अकाउंटवर पोस्ट करत माहिती दिली आहे. पाच लाख महिलांचे अर्ज आतापर्यंत रद्द करण्यात आलेले आहेत, म्हणजे की या महिलांना आता लाभ देखील मिळणार नाही. ज्या महिला नियमात बसत नसतानाही त्यांनी योजनेचा लाभ घेतला आहे त्यांना योजनेतून वगळण्यात आले आहे. दरम्यान ज्या महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहे त्यांच्याकडून सर्व महिन्यांचे हप्ते परत घेतले जाण्याची चर्चाही सध्या सुरू आहे. तर बघा, तुमचे जे तुम्ही हप्ते उचलले हे देखील तुमचे परत घेण्यात येणार आहे अशी चर्चा देखील सुरू आहे. लाडकी बहीण योजनेत अपात्र महिलांना जानेवारीपासून हप्ता देणार नसल्याचे सांगितले आहे. मात्र मागील सहा महिन्याचे पैसे परत घेणार का असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेत यापूर्वी लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केलेली रक्कम परत घेणार नसल्याचे आदिती तटकरे यांनी सांगितले. तर बघा, तुमच्यासाठी ही आनंदाचीच बातमी आहे की असे ऐकायला मिळत होते बघा की पैसे हे परत घेणार असा प्रश्न देखील सर्व लाडक्या बहिणीला पडला होता. तर बघा, तुमचे हे मिळालेले पैसे परत घेणार नाही हे स्वतः आदिती तटकरे यांनी मोठी माहिती दिलेली आहे. तर बघा, तुमचे पैसे हे परत घेणार नाही म्हणजे की तुमच्यासाठी ही एक आनंदाचीच बातमी झालेली आहे. आतापर्यंत लाभ घेतलेल्या महिलांकडून कोणतेही पैसे परत घेणार नाही, परंतु बघा परंतु अपात्र महिलांच्या खात्यात जानेवारी महिन्यापासून पैसे जमा करण्यात येणार नाही असे महिला व बालविकास विभागाने स्पष्ट केलेले आहे. म्हणजे की तुम्ही जर अपात्र ठरला तर तुम्हाला आता हप्ता हे मिळणार नाही एकवीसशे रुपये. हे देखील आदिती तटकरे यांनी सर्वात मोठी माहिती दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेत लाभार्थी महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे. योजनेत आतापर्यंत पाच लाख महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहे. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असलेल्या दोन लाख तीस हजार महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेला आहे. तर बघा, ज्या की संजय गांधी निराधार योजनेचा देखील लाभ घेत होत्या आणि लाडक्या बहीण योजनेचा देखील लाभ घेत होत्या अशांचा देखील अर्ज हे बाद करण्यात आलेला आहे. पासष्टपेक्षा जास्त वयोगटातील महिला एक लाख दहा हजार महिलांचे अर्ज देखील रद्द करण्यात आलेला आहे. चारचाकी वाहन नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असलेले आणि स्वच्छतेने नाव मागे घेणाऱ्या एक लाख साठ हजार महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहे. तर बघा, ज्या नमो शेतकरी योजनेचा देखील लाभ घेत होता तर बघा ज्या नमो शेतकरी योजनेचा देखील लाभ घेत होत्या अशांचा देखील अर्ज हे मागं घेतलेला आहे. म्हणजे की यांना आता रद्द करण्यात आलेले आहे. यांना आता हप्ता मिळणार नाही लाडकी बहीण योजनेचा. आतापर्यंत पाच लाख महिलांचे अर्ज बाद केले आहेत. या योजनेतील महिलांना अर्जाची पडताळणी अजून सुरू आहे. तर बघा, अजून महिला ह्या बाद करण्यात येणार आहे. अर्जाची पडताळणी देखील सुरू आहे. तर बघा, असा प्रश्न हे महिलांचा आता दूर झाला असेल की आपले पैसे जे आहे हे वापस सरकार घेणार का, आपल्याला मिळालेले पैसे अपात्र महिलांचे हे पैसे सरकार मागं घेणार नाही, हा प्रश्न आता महिलांचा दूर झालेला आहे. आणि बघा, ज्या नमो शेतकरी योजनेचा देखील लाभ घेत होता अशांना देखील आता हप्ता मिळणार नाही लाडकी बहीण योजनेचा. ही सर्वात मोठी माहिती आहे. तर बहिणींनो, बंधूंनो, आपला व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.